अहो मालकीन बाई, मालकीन बाई दरवाजा उघडा ना गड्या आता. आला लय हात गारटले आता, पहिले शकून येतो मी आता.
हेच आहे सेक्युरिटीचं ना रोजच झालंय. चार वाजले पाचशे का त्याला लगेच काय होतं काय माहिती, त्याचा कोंबडा लगेच बाग देतो, लगेच दार वाजतो. आज मी दारच नाही उघडीत ना, झोपूनच राहते. त्याला पाठचं काय ध्यान येतं काय माहिती त्याला. चार वाजले का असं दार ठोकितो जस त्याची बायकोच आहे मी.
अहो मालकीन बाई, मालकीन बाई, आला मालकीन बाई बिन लय फुल झोप येते काय ग? दरवाजा उघडे ना आता लय काराटले, शकतो मी पहिले मग पाहतो. आला घरात तर जायचं. चार वाजले तरी मालकीनबाई उठायला तयार नाही. एक तर बायको घरी नाही, आता मालकीनबाईची लागली सवय मला. काय करा एवढं शकून मग परत ट्राय करायला जातो मी. एक तर म्हणलं पहाट पहाट जाऊन येऊ एक झटका मारून. अरे उठायला तयार नाही, थंडीच्या हात काकडी केलं का. एक तर रात्री बसून त्या मालकीनबाईचं लय ध्यान येतं, ते मस्त झोप देऊ. रात्रभर झोपू का म्हणलं तर नाही म्हणते. म्हणते का नवऱ्याला सांगते ना आजूबाजू लोक, लोकायला काय कळतं वादडे. रात्रभर मस्त मजा घेतली असती. पहाट पहाट आलं असतं तर आता पहाट जायचं काम नसतं पडत. अरे पण लोकच नाही उठले ना आजूबाजूचे, अजून तर काही आवाज दिसेना बायाचा साडा पाण्यात. हा मस्त वाटू राहिलं आता. एक झटका मारला का पहाट बाहेर येऊन मस्त आपल्या आपल्या ड्युटीला बस, कोणाच्या लक्षात येणार नाही. बरं तरी आज शेजारचे बिन गावाला जायला लागणार, ते बरं ध्यान ठेवते. हम्म आता भारी झालं. चला पाहतो इकडं तिकडं, पाय बिन फेकून घ्या थोडे. परत मालकीनबाई म्हणून लय हातपाय थंडे येऊ नका. या मालकीनबाईनं झोप उडीली राव, एक तर भलती जेवणी. चला पाहतो आता, पाहतो आता उठत काय मालकीनबाई.
मालकीन बाई, ओ मालकीन बाई, मालकीन बाई,
कोण आहे
अहो मी आहे ना वॉचमॅन. मालकीन बाई, ओ मालकीन बाई,
बाई? याचं उठलं वाटतं परत, लयच वाईट आहे भैया. सेक्युरिटी ठेवूनच मला पाचतावली.
ओ मालकीन बाई,
काय आहे?
अहो, दरवाजा उघडा ना, दरवाजा उघडा, मी वॉचमॅन.
आ? किती वाजले
अहो चार वाजले ना पहाटचे.
बाई? पाचशे चार वाजले. याच काय?
उठा हो, थंडी आहे बाहेर, येऊ द्या मध्ये.
अरे बाबा, तुला जायचं तर जाय ना, मला कशाला
तुम्हाला सांगितलं होतं ना मला चार वाजता यायचंय मध्ये.
वैताग आणला गडे सेक्युरिटीना. काय काय बाहेरच थांबा. काय
अहो चार वाजले ना, येऊ द्या ना.
चार वाजले म्हणजे?
अहो तुम्हाला रात्री सांगितलं होतं मी चार वाजता येईन.
अहो, झालं गेलं आता, ते विसरून जा. एकदा दोनदा झालं ना आता.
नाही ना, असं तो तो नाही ना, मला मग झोप नाही येत ना, लय ध्यानावर आलोस.
नाही बाबा, तुम्ही बाहेर व्हा बरं. म्हणजे हो नाही नाही, तुम्ही जा आता, बस झालं ते.
अहो ऐका ना, स सवय झाली तुमची मला.
नाही वाच बस, तुम्ही जा बरं. हे काय बाई वाईट झालं या माणसाचा. कत्र आणलं बाई यांना. रोजच याचं काय खाऊ जसं याची बायकोची मी रोज.
अहो मालकीन बाई, मालकीन बाई, एवढ्या वेळेस आजचे दिवस,
काय आहे? अहो, एवढं वेळेस म्हणजे काय?
आजची पहाट फक्त एवढे आजचे दिवस.
या बाय सेक्युरिटी साहेब, मी काय तुमची बायको नाही रोज रोज तुम्ही पार्टी घरात घुसायला.
अहो आपली बोली झाली होती ना.
काय जी बोली झाली होती?
हा, तुम्ही तर म्हणे येत जा म्हणे.
अहो येत जा म्हणजे मी तुम्हाला ड्युटीला बोलते होते, माझ्या झोपायला नव्हते बोलीत.
अहो मग आता बायको घर नाही मग राहू दे ना तुमच्या जवळ.
काय वैताग झालाय. पण आजच्या दिवसच बर का, त्याच्यानंतर नाही हा.
हा नाही मग पंधरा दिवसाला रोज रोज.
तुम्ही का पगार घेत नाही का?
अहो प्रेमात कुठं पगार आला?
कोणी आहे का बाहेर?
नाही
अहो सगळं उजाडलं बाहेर.
कोण नाही मालकीन बाई.
अहो सगळं उजाड झालं बाहेर. चार पाच वाजू राहिले आता.
चला.
हा बा, हे नाही रोज रोज चांगलं नाही बरं काही. झालं होतं एकदा दोनदा विसरून जाणं हे सगळं.
अहो ऐका ना, तर नाही ना झोप नाही असं काय करू राहिल्या?
तुम्ही लागू बरोबर. नाही नाही, काय नाही, ते कंटाळा आला मला रोज रोज तेच तेच.
आता आपलं प्रेम आहे ना, तुम्ही असं काय करू राहिले?
अ, प्रेम म्हणजे काय? मग प्रेमात काय हे करावं लागत काय?
मग मग
हा प्रेम आहे तर तुम्ही बसा बोला. तुम्ही आले की लगेच डायरेक्ट कपडे काढते भिडते. आपलं काय अशी बोली झाली होती का?
अहो मग आता तुम्ही तर म्हणे प्रेम आहे, आता नवरा मालक तुम्हीच आहे, असं विसरले कस काय तुम्ही?
अहो मा बी नवरा आहे, पण तो असा रोज तेच धंदा नाही करीत.
हं. मग बस चल या, ऐका ना, परत लोक उठतील, एक झटका मारून घेऊ आपण पाठचा, एक चार वाजे झटका मारून.
हा हे काय तुम्ही तर चांगली बायको आणि झटका म्हणजे? अ, ह्यो काय तुमचा झटका बिटका काय?
अहो ऐका ना, लोक उठतील, चल चल. क-
हे पाचशे झटके बिटके मला नका सांगायचं बरं का तुम्ही.
मग
हे बाई, अहो तुम्ही कपडे नका ना काढू.
अहो मग नाही ना, मग ताव जरा गडबड.
अहो आता तुमची ड्युटी संपन, थोड्या वेळात तुम्हाला सुट्टी होईल.
तुम्ही काय म्हणे नंतर मग अं, हा म्हणलं होतं ना, तेव्हा उगा आता कसं वर्षावर झालं.
मला वाटलं एक दोन वेळेस झालं तुम्ही विसरून जाशाल.
नाही ना,
तुम्ही तर रोजच जशी मी तुमची बायकोच आहे, आले का लगे घुसले, आले का घुसले.
अहो चला ना, दम दम नाही निघा ना मला, चला ना.
नाही नाही काही नाही ते आज नाही, आज फायनल करून टाकणार आहे मी.
बरं आजचे दिवस तर
मला आज एकच सांगा, तुम्ही याच्यानंतर बंद करणार आहे का नाही?
बरं महिन्याला महिन्याला तुम्ही जावा म्हणसान तर.
एका पाठपासून तुम्ही दार वाजत राहत दिसते, दार उघडा दार उघडा.
चला ना, ऐका
नाही हो नाही नाही, ये तुमचं काय पेमेंट असेल ते मला सांगा, किती दिवसात केले?
ऐका हो तुम्ही आज आजचे दिवस ना. हम्म. ते पैसे जाऊ दे, मी पैसे नाही घेत तसं.
पैसे नाही, तुम्ही रोजच धंदा लावला नाही हो.
तुम्ही जसं आपले सामान जुळले ना तसं पैसे स्व- बंद केले, मी हाजरी टिपून बंद केलं.
अहो तुम्ही हजार टिपिन बंद केला, पण ह्यो रोज धंदा येऊ काय येऊ? हा
अहो मग आता सांगितलं ना महिन्याला करत जाऊ म्हणून.
तुम्ही तर नवराच झाले मा. दार फुटला का बाई उघड दार.
आता तुम्ही तर म्हणे नवरा तुम्ही, मालक तुम्ही, माझं सारं तुमचं, आणि आता तुम्ही नाही म्हणून राहिले.
नाही नाही ते काही नाही, मला लय कंटाळा आलाय गोष्टीचं, मला नाही लागत. मा नवरा तिकडे बिचारा अमेरिकेला राहतो नाही काय.
अहो ते काय आलं, तुमचे नवरा बारा बारा सहा सहा महिने येत नाही ना, त्याच्यामुळे तुम्हाला ते सवय नसल्यामुळे तसं होणार नाही म्हणे.
मला सवय नको बी, मला लावायची बी नाही, मला नाही करायची.
एकदा अजून सवय लागले का मग बरोबर तुम्ही नाही नाही म्हणायचे.
म्हणजे नाही हो नाही, आज नाही, आज फायनल.
चल ऐका ना, ऐका ऐका.
तुमचं पेमेंट सांगा मला किती आहे, किती आहे तुमचं पेमेंट?
बरं बरं आजचे दिवस ना पहिले करून घेऊ, मग पाहू ते पेमेंटचं.
नाही मला नाही करायचं आज, आज तर लगेच नाही. किती पेमेंट तुमचं? दीड महिन्याचं की एक महिन्याचं मला सांगा. हो तुम्ही व्हा इकडं, इकडं वा, कुठं चालले तुम्ही आतरुणावर?
ऐका ना, ऐका, तुम्ही सांगितलं ना पेमेंट लागत नाही म्हणून मला.
मला सांगा तुमचं पेमेंट किती दिवसात बाकी? लागत नाही म्हणजे रोज कवर आता ये
ऐका ना, चला ना,
काय? हा ते काय कराल तुम्ही?
चला ना लवकर चला. अहो मला दम निघा ना, परत दिवस जर उघडला ना, उजाडला ना, आजूबाजूच लोक डब्याला ड्युट्यावाली, शाळेतली पोरं,
हं. आता उजाड पडलाच ना.
परत ते म्हणून शेकरूड काही दिसाना, मालकीनं बाहेर दिसा. दहा पंधरा मिनिटाचं काम आहे, तुम्ही अख्खा टाइम.
आज शेवटचा आहे, याच्यानंतर जर तुम्ही दार वाजिलं.
हा बरं तुम्ही जावा माणसां जा तुमच्या मानाविरुद्ध नाही. अच्छा चला ना, असं ना असं नाराज नाराज नाही, खुशीत देत असले तर मग घेऊन जा.
अहो, हे काय धंदा झालाय रोजच. नाही नाही मला नाही, मला खुशीच नाही आज.
का हो?
मला नव्हतं वाटलं तुम्ही एवढे लालची म्हणून.
अहो तसं नाही ना, ते बायको घरी नसल्यामुळं मग ती झोप नाही येत नाही हो तशी.
अहो, बायको घरी नाही तर मग बायको कायला बाहेर पाठायची, ठेवायची ना जवळ.
तिला दिलं ना सोडून, तुम आता तुम्ही भेटलं तिला काय ठेवू डबा डबा.
हात तिकडे घ्या तुम्ही, मला नाही जमत हे असं.
अहो मालकीन बाई ऐका ना,
काय येड्यावानी करतो बाई माणूस.
तुम्ही असं नाराज ऐका ना, नाराज नका हो तुम्ही, ऐका ना.
त्याच्यामुळे बायको वैतागून गेली का तुमची? हा तुमची बायको म्हणून वैतागून गेली ना?
याच कारण ना नाही हो तसं नाही,
हा मग हे असं काय उठरे चिंतांचा धंदा?
तुम्ही आवडल्यामुळे ते डायरेक्ट फारकत देऊन टाकले. आणि तुम्ही जर असं केलं तर मग मला बायको नाही तुम्ही नाही, मग कसं व्हायचं?
आपण आता हे कवर चालणार आहे, मला नवरा आहे.
बस अहो सांगितलं ना आता, याच्यानंतर महिन्यानं करीत जाईल.
मला ना लय मोठा पस्तावा आहे तुमच्या संग संबंध ठेवून मला पस्तावा येऊ राहिला, पस्तावा.
पण महिन्याला चा चालेल ना, महिन्याच्या महिन्याला.
मला नवरा पोर असताना मी रिकामे काम करू राहिले.
अहो तुम्ही मी काय बोलतो त्याचं उत्तरच देत नाही.
नाही मला नाही लागत हे असं, हे बंद.
महिन्याला, पाच दिवसाला, दोन महिन्याला.
महिना नको आणि पंधरा दिवस नको, मला एक दिवस नको, फक्त आजचा दिवस लास्ट आहे, शेवट आहे, याच्यानंतर कधीच नाही होणार. हे तुम्ही आता तुमच्या डोक्यात घालून घ्या.
आणि आता मग मन जुळल्यावर आता आधुर देऊ स- सोडून देऊ आता.
माझा संसार सोडून देऊ का मी परपंच?
अहो ते तिकडं राहतो ना, तुम्ही काय येड्यावानी करता?
कुठं
मला किती राहतो का?
मालक पण कधीतरी येईन, त्याला जर कोणा सांगितलं मा काय व्हायचं?
कस काय सांगत?
तुम्ही का मला आयुष्यभर सांभाळणार आहे का?
मी ड्युटीला नाही आता, फक्त जावं सवा आपल्याला झोपाचं तावच येत जाईन.
मग झोपा करता येणार.
म्हणजे आता असं बोलायला तर नाही येत ना तुम्ही.
चला आवर घ्या उरकून तुमचं, निघा बरं तुम्ही. सकाळची तांबडं फुटलं, लोक येतील का नाही येतील काय आहे का नाही?
चल.
तुम्ही पडा, मी येते. हे काय वैताग झाला बाई रोजचाच. मला वाटलं एक दोन दिवस हा माणूस करीन येडे चाळीन जाईन म्हणलं इसरून, याचा तर हा धंदाच धरला. रात्री येतो, पहाटे येतो.
चला ना, चला ना.
हा हा हात काढा. बस करा ना आता, हे कवर चालायचं असं. आजचीच रात्र शेवटची हा,
अहो ना मालकीन बाई, तुम्ही जावा माणसं तावच करीन मी बस.
आजची पाठ शेवटची.
हं.
मला नाही असं आवडत नाही. बस आता,
अहो ऐका ना.
बस ना. ऐक सोडा ना.
हा.
बस बस आता बस आता.
बापरे लय मजा आली हं. हो मालकीन बाई ऐका ना हो, तुमच्याशिवाय करमत नाही ना, तुम्ही लय येड्यावानी करता, असं नका करू ना.
आई ग सोडा ना.
मी बायको सोडून दिली ना तुमच्यासाठी.
अहो मी थोडी सांगितलं तुम्हाला बायको सोडा माझ्यासाठी.
बरं जाऊ दे, ऐका ना, रोज ऐका ना, रोज रोज नाही, पण मग असं पंधरा दिवसाला महिन्याला.
मी बोलले का तुम्हाला असं? हम्म? नाही नाही अजिबात नाही. आता आज संपलं सगळं, सोडा मला आता.
ऐका ना, चालेल ना, बरं मग पंधरा दिवसाला.
बरं महिन्यातून एकदा, महिन्यातून एकदा फक्त.
हं? मग असं राग राग ना करायचं ना, मग माझ्याने येत नाही.
बर चला.
हं? बरं तुम्हाला रोज सहन नाही होत ना, सवय नाही ना, तर महिन्याला हं.
हा चालतं.
करू का?
हा बस ना, सोडा ना साहेब. ओ शेकोटे साहेब. आ ठीक सोडा. अयो बापरे, मग दम कोण राहिला बापरे. ओ झाला ना एकदाचा जीव शांत तुमचा?
हं.
बरं वाटलं ना आता?
पहा बरं तवा जर असं आम्हाला जर
ती केस नीट करा, बाहेर लोक पाहतील.
हं? लय टाइम लागतो बरं त्याला.
लय टाइम लागतो. बरं जाऊ दे आता, महिन्यात नाही एकदा.
हा?
हं?
असं तुम्ही लईच फेक जो करता हो तुम्ही लगेच लईच गरम होऊन जाता.
मला आता कंटाळा आला ना त्याच्यामुळे, पण आज नाही, आज बरं वाटलं जरा.
मला कसं वाटलं आता नवरा नसलं सवय नसेल म्हणून मी रोज रोज उठेत तुम्हाला.
हा ना
हं. पण मला काय माहित तुम्हाला सवय नाही म्हणून.
बरं घ्या कपडे घालून तुमचे.
हा का?
सकाळ झाली, लोक जागले असेल सगळे, झाडझूड चालू असेल बाहेरची. कपडे घालून लगेच निघा.
तुमची थंडीची किती सोय, तुम्हाला चहा राहते, पण तुम्ही रात्री येता त्या पहाटे पण येता ना परत.
अहो म्हणलं पहाटे एक झटका मारून देऊ, परत परत दिवसभर अं, ताण नाही, मग झोपतो बिंदास मी.
असं दोन दोन टाइम का तुमची लग्नाची बायको आहे का साहेब? हो साहेब, असं रोज रोज नाही ना आता बरं का. आबा नाही नवरा ना.
आता तुम्ही सांगितलं ना महिन्याला, पण मग पंधरा दिवसाला एखादं. बरं एक काम करा ना, आपण रात्री करतो ना, तर मग रात्री लागलं तर तुम्ही जेवण झोपत जा, पहाटे घ्या जा.
बरं चालेल जा. काय हं. एक टाइम आहेच का?
एक टाईम, दोन टायमाला कंटाळा येतो ना, एक टाईम.
बरं चालेल. हं. चालेल चालेल. हं. तुम्ही निघा लगेच, आता टाइम झाला.
थांबा ना, लगे असं जा नाही वाटत ना हो, असं नाही करत जाऊ ना.
तुम्हाला नाही वाटत पण मी का कम कोण जर पाहिलं मानावर ते तीन बोट लावून मानावर मला एक रुपयाने पाठायचं.
नाही पाटील, माझ्याकडे लय पैसे आहे, तुम्हाला अजून सांगितलं नाही, तुम्ही अडण करते.
आणि मग ड्युटी.
मा तुम्हाला अजून माहित नाही, फक्त तुमच्यासाठी मी शेकडो वॉचमॅनची ड्युटी केली.
हा का?
दोनशे एकर जमीन आहे आपली.
हा काय सांगते?
हा, पाच हायवा रोडवर चालत माझ्या, ट्रान्सपोर्टला दहा आयशर चालू आहे.
हा तुम्ही माझ्यासाठी ड्युटी करू राहिले?
तुम्ही काय मला असं ड्युटीला येतो म्हणजे फक्त हे प्रेमासाठी, तुमच्या आणि माझ्या संबंध जुळासाठी.
अयो, मग तुमच्याकडे एवढी प्रॉपर्टी तेव्हा सांगायचं, मी तुमच्या संगच लग्न केलं असतं.
हा, आज जाऊ दे ना, आता काय अडचण आहे सोबत राहायला, झालं ते झालं आता.
हा.
आज थोडेस लग्नच करायला पाहिजे माणसानं, असं पण सोबत राहू शकतो ना, एकमेकाला साथ देऊ शकतो ना.
हम्म हम्म. हो, मला माहितच नाही तुमच्याकडे एवढी प्रॉपर्टी.
हं? येऊ का मग? आता नाही नाराज ना?
नाही आता नाही, आता एवढी प्रॉपर्टी मला माहितच नव्हतं ना.
आहे ना?
हो चालेल या मग.
हा. आता राज आहे ना?
हा
बर, येऊ का मग?
हा.
दररोज लावून घ्या ना.
आता दमन जा.
हा, येऊ का मग?
सगळं उजाडलं ना आता बाहेर.
हा, येऊ.
कोणी पाहिजे बरं का. हा या, कोणी पाहिजे ना, काळजी घ्या.
बर.
गेला भाई एकदाच सेक्युरिटी. ह्याच्याकडे एवढी प्रॉपर्टी मला माहितीच नव्हतं. त्याच्याकडे गाड्या, दोनशे एकर शेती, तरी पण माझ्यासाठी ड्युटीला राहिला हा. बाई झालं, माझ्यावर सोडलं बी तर मी यालाच धरीन आता, याच्या संगच लग्न करून घे. आणि मी आता झोपते आरामात मस्त सकाळपर्यंत, काही टेन्शन नाही आता. झाला आता एक झटका.